सगळ्यांना जय गणेश. आजपासून संपूर्ण देशात नाही पण जगामध्ये गणपती रायाचं, गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि त्या आगमनाच्या निमित्ताने सर्व गणेश भक्तांना, माझ्या माता भगिनींना, वडीलधाऱ्या मंडळींना, तरुणांना, बालगोपाळांना, सगळ्यांना या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जसं लोकमान्य टिळकांनी या देशामध्ये सगळ्यांना संघटितपणे राहून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं, त्या पद्धतीने आज सुद्धा आपल्याला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र येऊन हा सण, हा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे आणि त्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र येऊया आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी हा गणपती राया उत्सवाने साजरा करूया. बुद्धीचा देवता आहे, विघ्नहर्ता आहे. या देशावर जेवढंही संकट येणार आहे ते विघ्नहर्ता तू दूर कर आणि चांगली बुद्धी दे आणि आमच्या भागामध्ये चांगलं धनधान्य पिकू दे, वरुण राजाचं चांगलं आगमन होऊ दे आणि या भागामध्ये जी सुजलाम सुफलामता आहे ती कायम टिकू दे. तुझा आशीर्वाद आणि तुझी छत्रछाया ही सर्व तुझ्या भक्तांवरती अशीच माया तुझी राहू दे, हीच गणपती रायाचरणी प्रार्थना करतो. सगळ्यांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.